नमस्कार, शोध टाइम मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहे शोध time digital media news network. प्रत्येक गोष्टीचा शोध तुमच्यासाठी. मी ऋतुजा साबळे.
निर्विघ्नपणे पार पाडलेले सर्व मंडळांचं या ठिकाणी पारितोषिक वितरण करण्यात येत आहे.
मोठ्या मोठ्या संख्येने गणपती मंडळाला भेट देऊन कोण बेस्ट आहे ते सिलेक्शन करतात, त्यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. आपली काही पण सजेशन्स असतील तर कृपया करून आपण साबळे साहेबकडे द्यावी. आमचे DCP zone 1 त्याचे सचिव आहे, त्यांच्याकडे द्यावी. आम्ही त्याच्याबद्दल नक्कीच उपाययोजना करू. सर्व गणेश भक्तांना, सर्व गणेश मंडळांना परत एकदा आम्ही आपले स्वागत करतो आणि आपले प्रेम आणि विश्वास पोलीस दलाला फ्लॅग उचला बाबा.
अशाच ताज्या घडामोडी, समाज उपयोगी बातम्या, स्थानिक समस्या आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्या सोशल मीडिया पेजला नक्की फॉलो करा. शोध टाइम, प्रत्येक गोष्टीचा शोध तुमच्यासाठी.